बलात्काराचा गुन्हा हा निंदनीय आहे, परंतु एखाद्या निष्पापाला बलात्काराच्या आरोपामध्ये खोटेपणाने गुंतवणे तेवढेच निंदनीय आहे व अशा निष्पाप आरोपींना नुकसान भरपाई मिळण्याबाबतची कोणती तरी तरतूद क्रिमिनल प्रोस प्रोसिजर कोड कलममध्ये असली पाहिजे. बार्शीत न्यायालयात एक नुकताच एक खटला चालला. माढा तालुक्यातील एका तरुणाविरुद्ध एका विवाहितेने ती घरात काम करत असताना हा तरुण कंपाऊंडवरनं उडी मारून आला व चाकूचा धाक दाखवून त्याने आपल्यावर बलात्कार केला असा आरोप करणारी फिर्याद न्यायालयात पोलीस स्टेशनला दाखल करण्यात आलेली होती. त्या फिर्यादीच्या आधारे सदर तरुणाविरुद्ध माढा पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल झाला आणि त्या तरुणाला अटक करून पोलीस कस्टडीमध्ये ठेवण्यात आले व त्यानंतर न्यायालयीन कोठडीमध्ये त्याला ठेवण्यात आले. त्यानंतर कित्येक दिवसानंतर त्या आरोपीची जामिनावर मुक्तता झाली. सदर खटल्याची नुकतीच सुनावणी बार्शी सत्र न्यायालयात झाली. सदर तर विवाहितेची उलट तपासणीत तिने कबूल केले की आरोपीबरोबर तिचे प्रेम संबंध होते, प्रेम प्रकरण होते, ते एकमेकांना प्रेमाला फसणारे फोन करत होते, मोबाईलमध्ये फोटो काढलेले होते आणि सदर ते प्रेम प्रकरण नवऱ्याच्या कानावर गेल्यानंतर नवऱ्याने तिची कानउघडणी केली आणि तिच्या भावाला आणि आईला बोलवून घेतले व तिची माहेरी रवानगी केली. त्यानंतर आठ दिवसानंतर बैठक झाली व त्या बैठकीत त्या विवाहितेच्या नवऱ्याने सांगितले की तू या आरोपीविरुद्ध जर बलात्काराची फिर्याद दाखल केली तरच मी तुला नांदवण्यासाठी घेईल. त्याप्रमाणे तिने बलात्काराची फिर्याद दाखल केली अशी स्पष्ट कबुली आम्ही घेतलेल्या उलट तपासात तिने दिली आणि सर्व पुराव्याचा विचार करून न्यायाधीशांनी आरोपीची निर्दोष मुक्तता केली. सदरचा तरुण अनेक दिवस कोट कोठडीमध्ये खितपत पडलेला होता. अशा खोट्या आरोपामुळे त्याला मानसिक शारीरिक त्रास जो झाला व त्याचे मानसिक खच्चीकरण व बदनामी झाली, त्याबद्दल त्याला वा नुस नुकसान भरपाई मिळणे अत्यंत गरजेचे आहे. परंतु दुर्दैवाने आपल्या क्रिमिनल प्रोसिजर कोडमध्ये आरोपीला नुकसान भरपाई देण्याची कुठलीही तरतूद नाही. आता एक जुलैपासून नवीन क्रिमिनल प्रोसिजर कोड चालू होत आहे, त्यामध्ये सुद्धा दुर्दैवाने कुठलीही तरतूद केलेली नाही. तर अशी तरतूद करायला पाहिजे जेणेकरून अशा तरुणांना सुद्धा न्याय मिळेल.